अमळनेर तालुक्यातील शिरूड येथील उपसरपंच कल्याणी पाटील यांना दिल्लीहून प्रजासत्ताक दिनाचे निमंत्रण पंतप्रधान कार्यालयाकडून मिळाले आहे. यापूर्वीही पंतप्रधान मोदींच्या शपथविधीचे निमंत्रण त्यांना मिळाले होते. जलसंधारण, सेंद्रिय शेती या विषयावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांचे संभाषण होऊन मन की बात कार्यक्रमात 25 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांच्या कार्याबद्दल प्रसारण करण्यात आले होते. कालच त्यांना पंतप्रधान कार्यालयाकडून प्रजासत्ताक दिनाचे निमंत्रण प्राप्त झाले असून दिल्लीहून त्यांच्या विमान प्रवासाचे तिकीटही त्यांना प्राप्त झाले आहे. ते आपले पती प्रफुल्ल पाटील यांच्यासोबत 25 जानेवारीला शिर्डीहून दिल्लीला रवाना होतील. तेथील 3 दिवसांचा कार्यक्रम आटोपून हे पाटील दाम्पत्य 28 जानेवारी रोजी दुपारनंतर दिल्लीहून शिर्डी विमानतळावर पोहोचतील. अमळनेर शहरातील नाविन्य प्रतिष्ठानतर्फे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून PBA English medium school येथे सायंकाळी 6 वाजता डॉक्टर BS Patil यांचे सुखी व्हायचे ऐका जपानी कला या विषयावर जाहीर व्याख्यान आयोजित केले आहे. शहरातील नागरिकांनी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा असे आवाहन नाविन्य प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. अमळनेर शहराबाहेर गलवाडे रस्त्यावरील साने गुरुजी स्मारक प्रतिष्ठानच्या जागेवर लावण्यात आलेल्या झाडांना समाजकंटकांनी आग लावल्याने अनेक झाडे जळाली असून स्मारक समिती सदस्य, अग्निशमन दल आणि नागरिकांच्या तत्परतेने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळाले. साने गुरुजी स्मारक प्रतिष्ठानच्या खुल्या जागेत समितीने हजारो झाडे लावली आहेत. कुरणाला आग लावल्याने व जमिनीवरील गवत कोरडे असल्याने आग पसरत होती. स्मारक समितीच्या कार्यवाह दर्शना पवार यांनी तात्काळ पालिकेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्याशी संपर्क साधला. पालिकेच्या अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी, फारुख शेख, जफर पठाण, आकाश संदानशिव, लखन धनगर यांच्यासह दर्शना पवार आणि परिसरातील ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. वेळीच आग विझल्याने मोठे नुकसान होण्यापासून बचाव झाला. यापूर्वी देखील असे प्रकार घडले आहेत. गुरे चारणारे अथवा शेतकऱ्यांनी बिडी अथवा सिगारेट पेटवल्यास आगीची शक्यता असते. अमळनेर बस स्थानकात चालक दिनानिमित्त सुशोभीकरण करून रांगोळी काढून चालकांचे अभिनंदन करण्यात आले. आगार प्रमुख प्रमोद बळीराम चौधरी यांच्या हस्ते सदर कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उत्कृष्ट KPTL देणारे 5 चालक, विना अपघात सेवा देणारे 5 चालक यांचा पुष्पगुच्छ देऊन यानिमित्त सत्कार करण्यात आला. श्रीमती भारती बागले, वाहतूक निरीक्षक अनिकेत न्हाळदे, मुकेश सैंदाने, तुषार पाटील, आशाबाई लांडगे, सोनाली धनगर यांसह चालक, वाहक, कर्मचारी उपस्थित होते.
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अमळनेर शिवसेनेकडून ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तालुका प्रमुख श्रीकांत पाटील, शहर प्रमुख चंद्रशेखर भावसार, युवासेना तालुका प्रमुख राजेंद्र मराठे, शहर संघटक मोहन भोई, देवेंद्र देशमुख यांसह शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. अमळनेर धुळे रोडवरील कॉटन मार्केटच्या मागे असलेल्या गुरुकृपा कॉलनीच्या रहिवासींनी निवेदनाद्वारे नगर परिषदेकडे रस्ते व गटार दुरुस्तीची मागणी केली आहे. या भागात रस्ते नाहीत, गटारी जीर्ण झाल्या आहेत, तुटलेल्या आहेत. यामुळे पाण्यात राहणारे सापांचाही नागरिकांना उपद्रव वाढला आहे. या निवेदनावर हरिश्चंद्र कढरे, वसंत काटे, राजू कांबळे, सुदाम बाविस्कर, सचिन संदानशिव, विशाल सोनवणे, मानस ठाकरे, सुरेश संसारे, निंबा मैराळे आदींच्या सह्या आहेत. अमळनेर शहरातील लोकमान्य शिक्षण मंडळाच्या लोकमान्य विद्यालय, नवीन मराठी शाळा व बाल विकास मंदिर या तीनही शाळांचा आनंद मेळावा उत्साहात पार पडला. आनंद मेळाव्याचे उद्घाटन डॉक्टर निखिल रमेश बहुगुणे व त्यांच्या पत्नी प्राजक्ता बहुगुणे यांच्या हस्ते झाले. यावेळी विवेकानंद भांडारकर, प्राध्यापक डॉक्टर PJ. Joshi, प्राध्यापक र. रा. बहुगुणे व प्राध्यापक अरविंद फुलपागरे, RP. Navsarikar, मुख्याध्यापक मनोहर महाजन, मच्छिंद्र मोरे, अनिता वैद्य व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन मकरंद निळे यांनी केले. अमळनेर शहरातील कोर्ट परिसरातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन पाडळसरे धरण समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी व शिवसेना तालुका प्रमुख प्रथमेश पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख महेश देशमुख, साखरलाल महाजन सर, बहिरम भरत पवार, गुणवंत पाटील यांसह शिवसैनिक उपस्थित होते. DR कन्या शाळेत अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मुंबईतर्फे श्यामची आई संस्कार परीक्षा घेण्यात आली. यात सुमारे 200 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. परीक्षेसाठी साने गुरुजी संस्कार परीक्षा समन्वयक DN Palve, मुख्याध्यापक शिक्षकांनी प्रयत्न केले. 2024 ते 25 या खरीप हंगामात नुकसान होऊन पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना नुकसानीचा पीक विमा अजून मिळालेला नाही. विमा कंपनी टाळाटाळ करीत असल्याचा आरोप अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांनी ओरिएंटेड विमा कंपनीच्या नियम व धोरणानुसार 48 तासाच्या आत ऑनलाईन तक्रारी दाखल केल्या आहेत.
पीक विमा अधिकाऱ्यांनी नुकसानीचे स्पॉट पंचनामे देखील केले आहेत. 4 ते 5 महिने उलटूनही ओरिएंटेड इन्शुरन्स कंपनीने शेतकऱ्यांना पीक विमा दिलेला नाही. कंपनी हेतुपुरस्सर विलंब करीत आहे. जिल्हाधिकारी पीक विमा तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष असल्याने त्यांनी याबाबत दखल घेऊन कंपनीला आदेश द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. केंद्र व राज्य शासनाने ई श्रम पोर्टलवरील नोंदणीकृत स्थलांतरित असंघटित कामगारांना शिधापत्रिका वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. जळगाव जिल्ह्यात 76,875 कामगार असल्याची माहिती शासनाकडून जिल्हा पुरवठा विभागाला आली आहे. ज्या ई श्रम कामगारांची पोर्टलवर नोंदणी झाली आहे त्यांनी शिधापत्रिका नसेल तर आवश्यक त्या कागदपत्रांसह नजीकच्या तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा व ज्यांच्याकडे शिधापत्रिका असेल त्यांनी तशी माहिती तहसील कार्यालयात द्यावी असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संजय गायकवाड यांनी केले आहे. शासनाकडून थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी तर नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देऊन बोळवण केली जाते. तरी शासनाने भेदभाव न करता सरसकट कर्जमाफी द्यावी. जर शासन भेदभाव करेल तर कर्जमाफीसाठी शेतकरी कर्ज भरणार नाहीत आणि 31 मार्चपर्यंत कर्जमाफी झाली तर पुढील वर्षी कृषी कर्ज मिळेल. त्यामुळे 28 फेब्रुवारीपर्यंत कर्जमाफी नाही झाली तर हजारो शेतकरी 28 फेब्रुवारीनंतर अमळनेर उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलन करतील असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यासाठी रेल्वे प्रशासनाने स्पेशल बलसाड ते प्रयागराज रेल्वे गाडीची व्यवस्था केली असून या गाडीस अमळनेर स्थानकावर थांबा मिळाल्याने अमळनेरमधील भाविकांची सोय झाली असल्याची माहिती खासदार स्मिता उदय वाघ यांनी दिली. सदर गाडीला अमळनेर स्थानकावर थांबा मिळण्यासाठी खासदार वाघ यांनी प्रयत्न केले. 25 जानेवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान या गाडीच्या 10 फेऱ्या होणार आहेत. बलसाड येथून प्रयागला जाण्यासाठी गाडी क्रमांक 09019 ही 25 जानेवारी तसेच 8 फेब्रुवारी, 15 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी आणि 26 फेब्रुवारी असे 5 दिवस धावणार असून अमळनेर येथे 1 वाजून 10 मिनिटांनी आगमन होऊन 1 वाजून 12 मिनिटांनी रवाना होणार आहे. तर गाडी क्रमांक 09020 ही प्रयाग येथून 26 जानेवारी तसेच 9 फेब्रुवारी, 16 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी व 27 फेब्रुवारी आदी 5 दिवशी 4:30 वाजता अमळनेरला पोहोचून 4 वाजून 32 मिनिटांना रवाना होणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन खासदार स्मिता वाघ यांनी केले.